आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापूर तालुका प्रेस क्लबच्या वतीनं बळीराजांच्या शेताच्या बांधावर सन्मान. महेंद्र गोळे, विक्रम गायकवाड आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मान. औद्योगिकरणाचं जाळे असलेल्या खालापूर तालुक्यात आजही शेतकरी भात शेतीसह विविध पिके घेतात. त्या बळीराजांना स्फूर्ती देण्यासाठी खालापूर तालुका प्रेस क्लबनं सामाजिक बांधिलकी जपत महेंद्र गोळे, विक्रम गायकवाड यांच्या शेताच्या बांधावर जाऊन आदर्श शेतकरी पुरस्कारानं सोमवार दिनांक 21 जुलै रोजी सन्मान करण्यात आला आहे.
सामाजिक बांधिलकी जपणारे जी संकल्पना सुरू झाल्या, त्या संकल्पनेला आज जवळजवळ 14 ते 15 वर्ष पूर्ण झालेले आहे. जे रोप लावलं होतं, आता वटवृक्ष होतंय. दरवर्षी आपण खालापूर प्रेस कॉन्फरन्स असोसिएशनच्या मार्फत दोन शेतकऱ्यांना सन्मानित केलं जातं. ही सामाजिक बांधिलकी फार महत्वाची आहे. आज आपण पाहतो शेतकरी हा प्रामाणिक कष्ट करणारा, त्यानंतर जो मातीमधून रोप उगवण्याची ज्याच्यात आशा, जी ताकद असते, असा हा शेतकरी. निसर्गामध्ये आपण पाहतो ऊन, वारा, पाऊस असो, नेहमी कष्टामध्ये ही करत असतो आणि या सगळ्या आपल्या जो पोशिंदा हा आपला शेतकरी आहे. शेती ही फक्त व्यवसाय नाही, ही एक संस्कृती आहे, ही परंपरा आहे आणि ही आपल्या समाजाला ऊर्जा देण्याची ताकद ही शेतीमध्ये. आज आपण पाहिलं की सर्व पुरस्कारामार्फत आज आपण पुरस्कार देत असताना मान्य श्री महेंद्र गोळे खानाव यांना आज आपण पुरस्कार देतो. आज हे आपल्या इथं प्रतिनिधी स्वरूपाचे आपण त्यांना देतो. असे कष्टाळू कष्ट करणारे शेतकरी फार मोठे आणि आपण आज देत असताना ज्यावेळी आपण त्यांच्या पुढे भावी पिढी, आज तुम्ही असे मी बरेच पुरस्कार आपण देता असताना मी पाहिले, ते ज्यावेळी परत त्यांच्या घरी जायचा योग आला, ते अभिमानाने ह्या पुरस्कार त्यांच्या भिंतीवर लावलेला असतो. खरंच असे शेतकऱ्यांची शाबासकी देणे फार आवश्यक आहे आणि अशी जी संकल्पना रायगड प्रेस असोसिएशन मार्फत केली जाते.
पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी, शेतकऱ्याचा जो आपला, आपण म्हणतो की आपला भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देश म्हटल्यावरती आपली जी मुख्य अर्थव्यवस्था आहे ही शेतकऱ्यांवर अवलंबून आहे. आणि मग अशा शेतीमध्ये जे विविध प्रयोग शेतकरी करत असतात, अशा शेतकऱ्यांच्या पाठीवरती एक थाप देऊन त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन इतर शेतकऱ्यांनी पण त्याप्रमाणे शेती करावी, हा मुख्य उद्देश त्यांचा आहे. आणि खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि असा उपक्रम एखादी संस्था किंवा एखादी पत्रकार परिषद राबवते हा तर खूप चांगला आहे. कारण प्रत्येकाला जसं सांगळे साहेबांनी सांगितलं, की आम्ही जरी अधिकारी किंवा प्रशासनामध्ये असलो तरी आम्ही प्रथम शेतकरी आहोत. कारण मी पण इथला कर्जतचाच आहे, काही लांबचा नाही, पण शेती हा आपला मूळ पाय आहे. आपण जरी हे असलो तरी आपला पाय हा शेतीतल्या मातीमध्ये, चिखलामध्ये जाणं आवश्यक आहे. का तर आपण शेतकऱ्याचे पुत्र आहोत किंवा शेतकऱ्याचे बंधू भगिनी किंवा कोण आहे.
रायगड जिल्हा प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष कैलासवासी संतोष पवार यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात येतो. यावर्षी रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गोपाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शेताच्या बांधावर जाऊन आदर्श शेतकरी पुरस्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमासाठी रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गोपाळे, कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी सुनील निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक नितीन सांगळे, सुरेश उघडा आंधळे, खालापूर प्रेस क्लबचे तालुका अध्यक्ष भाई ओव्हाळ, शेकाप सरचिटणीस अनिल भौड, कुस्तीपटू प्रकाश हातमोडे, ज्येष्ठ कार्यकर्ते रामदास पवार, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पवार यासह पत्रकार बाबू पोटे, पत्रकार हनुमंत बोरे, अरुण नलावडे, सारिका सावंत, संदीप ओव्हाळ, अर्जुन कदम, चिलटण उपसरपंच परशुराम गायकर, पोलीस अधिकारी गणेश सानप, अपर्णा डोखले, नतू ढेबे, मंगल डोखले, विजय डोखले यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. खाणाव गावातील महेंद्र गोळे आणि वावंढाळ गावातील विक्रम गायकवाड यांच्या शेताच्या बांधावर जाऊन सन्मान करण्यात आला. तर खालापूर प्रेस क्लबचे तालुका अध्यक्ष भाई ओव्हाळ, कार्याध्यक्ष अनिल पाटील, उपाध्यक्ष काशीनाथ जाधव, ST. Patil, Ravindra More, समाधान दिसले, संतोषी म्हात्रे, नवज्योत पिंगळे, बंटी साळुंखे यांनी विशेष मेहनत घेतली.
पुत्र आणि ग्रामस्थ आज वय त्यांचे 55 ते 56 वयाचे आहेत. आज आमच्या ग्रामपंचायतीला हा पुरस्कार मिळतो म्हणजे संपूर्ण चिलटण ग्रामपंचायतीला, माता भगिनींना, ग्रामस्थांना पुरस्कार मिळाला. आम्हाला खूप अभिमान वाटतो की महेंद्र धोंडू गोले यांना जेव्हा पुरस्कार मिळतो तर व्हॉट्सअपवरती जेव्हा माहिती मिळाली आम्हाला ग्रामपंचायत सदस्यांना, तेव्हा एक मन भारावून गेलं की आमच्या तालुक्यातून, जिल्हा कमिटीतून चिलटण गावाचं एक स्वागत होतं, एका ग्रामस्थांचा आदर्श शेतकऱ्याचं स्वागत होतोय. हे पाहण्यासाठी आम्ही आमचा वेळ न देता आम्हाला मिळालेलं आमंत्रणाचं भान ठेवून आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ महिला या ठिकाणी आल्या आणि आज आम्हाला आनंद होतो की खालापूर तालुक्यामधून चिलटण गावची आणि एक वावंढळ गावची एक निवड झाली, त्याच्या महेंद्र गोलेची निवड झाली. महेंद्र गोलेचा हा प्लाट आहे 2.25 एकराचा आहे. पण या ठिकाणी आम्ही बघतो की महेंद्र भाऊन या ठिकाणी वाल, मूग, हरभरे हे हंगामाला शेती करतात, पावसाच्या वेळेला भात शेती करतात. पण स्वतः ग्रामपंचायतीचे ते कर्मचारी आहेत. आज ते कर्मचारी 28 वर्ष काम करतात चिलटण ग्रामपंचायतीमध्ये 5 वर्ष आणि खानव ग्रामपंचायतीला आज ते जवळजवळ 23 वर्ष काम करतात. स्वतःची नोकरी सांभाळून या ठिकाणी शेतीमध्ये राबतात.
लोक शेतीकडे दुर्लक्ष करायला लागले, पण महेंद्र गोलेंनी शेतीकडे दुर्लक्ष नाही केला. स्वतःच्या घरवालीला पाठीशी बाजून मुलांना जवळ घेऊन त्यांनी शेतामध्ये राबून या परिसरामध्ये वाढ मूग देण्याचं काम करतात. मला अभिमान वाटतोय की या तालुक्यातील जिल्हा कमिटीमधून त्यांचं जे स्वागत झालं, ही स्वागत अख्खा आयुष्यभर त्यांच्या कुटुंबाला नव्हे तर संपूर्ण ग्रामपंचायत या मनामध्ये एक आदर्श पुरस्कार आम्हाला मिळालं, हे आम्हाला एक भान राहील.
वतीने त्यांच्या वतीने त्यांनी एक मला एक खालापूर तालुक्यामधील एक व्यक्ती म्हणजे असा महत्त्व त्यांनी एक केला शेतकरी ह्याच्या महत्त्व मूल्याने का बाबा एक दोन शेतकरी हा पुरस्कार भेटला पाहिजे आणि हा माणूस काय करत आहे. त्यांनी एक पाहणी पण केली होती मागे, तर त्या पाहणीमध्ये त्यांनी एक उल्लेख केला माझ्यावरती का बाबा हा माणूस खरंच खरंच शेतकरी म्हणून जाम राबत आहे आणि याची स्वतःची एवढ्याशा वयामध्ये, आज माझे 25 वय आहेत, 25व्या वयामध्ये आमच्या गोपाल साहेबांनी पाहणी मागे केली होती. हा माणूस का शेती स्वतः करत असून स्वतःच्या जागेमध्ये आज नर्सरी उत्पादन करत आहे किंवा भात लागवड करत आहे, भाजी हे करत आहे आणि हा माझा पहिल्यापासून व्यावसायिक आहे आणि आमचे आजोबा पहिल्यापासून हे करत आहेत. त्यांच्या संदर्भात मी शिकून बोला आपले लोक जमिनी विकून बिल्डिंग बांधायला लागले, लोक पैसे घ्यायला लागले, पण त्याचं मूल्य राहिलं नाही. सिटीमधनं लोक येऊन आपल्या लोकांना बाहेर हे करायला लागले आणि या अशा संदर्भात मी एकच युक्ती केला का जमीन आपण ही वाढवत जायचा आणि शेती वाढवत जायची आणि आपल्या या भात शेतीमध्ये हे नर्सरी उत्पादन करून आपल्या तालुक्यामध्ये कृषी या क्षेत्रामध्ये आपलं नाव हा राहिलं पाहिजे.
प्रेस क्लब ही संघटना सामाजिक बांधिलकी, लेखनिकीबरोबर सामाजिक बांधिलकी संघटना असल्याकारणानं आमचे स्वर्गीय संतोषजी पवार यांच्या संकल्पनेतून आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही शेताच्या बांधावर प्रगतशील शेतकऱ्याचा सन्मान असा उपक्रम हा गेले 15 वर्ष करत आहोत. आज आपल्या खालापूरमध्ये दोन शेतकरी आम्ही निवडले होते. त्यातले पहिले होते ते खानव येथील महेंद्र गोळे आणि त्याच्यानंतर आज आपण या ठिकाणी युवा जो एक युवकांना स्फूर्ती मिळायला पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थाने शेतीचं महत्त्व कळायला पाहिजे, विविध व्यवसायात त्यांनी उतरलं पाहिजे शेतीच्या, त्या दृष्टिकोनातून विक्रम राजेंद्र गायकवाड हे या वावडळ गावचे आहेत, तर त्यांना या ठिकाणी आपण तो सन्मान केलेला आहे. उद्देश असा आहे की शेती व्यवसाय नष्ट होत चाललेला आहे, म्हणून आपल्या तरुणांनाही आणि शेतकरी बांधवांनी एक असा संदेश गेला पाहिजे की आपण शेती व्यवसाय टिकवला तरच खऱ्या अर्थानं पुढची वाटचाल करू शकतो. कारण कोकणाला आपण धान्याचं कोठार म्हणतो, पण धान्याचा कोठार आता सध्या धनिकांमुळे लोप पावत चाललेला आहे. म्हणूनच रायगड जिल्हा प्रेस क्लबने उपक्रम घेऊन प्रत्येक तालुक्यामध्ये दोन शेतकरी, प्रगतशील शेतकरी त्यांना सन्मान करून तो सन्मान हा त्यांच्या पुरता नव्हता, तो इतरांनाही त्याची स्फूर्ती मिळेल, इतरांनाही त्याची चालना मिळेल शेती व्यवसायात, अशा दृष्टिकोनातून आपण तो घेतलेला आहे. आणि आज आपण तालुक्याच्या वतीने, खालापूर प्रेस क्लबच्या वतीने दोन शेतकऱ्यांचा सन्मान आपण केलेला आहे.